माझा मी विठ्ठला, ए विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा ओ विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
करे.
भागवत धर्माचा झेंडा फडकवत आहेत या महोत्सवाच्या माध्यमातून, तर काय सांगाल? नाव सांगा. हा, नाव नाव सांगा.
गेले एकवीस वर्ष, माझं नाव चंद्रकांत वामन तोसकर.
नाव सांगा.
गेले एकवीस वर्ष आमदार वारकऱ्यांचा भागवत झेंडा फडकवत आहेत आणि या सात दिवस आमच्यासाठी पर्वणीचे, कारण सात दिवस मोठे मोठे प्रबोधनकार, कीर्तनकार बदलापूर शहरामध्ये उपलब्ध होतात आणि आमच्या वारकऱ्यांना चांगलं प्रबोधनकार ऐकायला मिळतो. त्याबद्दल मी माननीय आमदार साहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांनी असाच सप्ताह चालू ठेवा अशी मी त्यांना विनंती करतो.
राम मंदिर उद्घाटन होत आहे आणि या पार्श्वभूमीवर श्रीराम महोत्सव
राम मंदिराचं उद्घाटन होत आहे.
राम मंदिर हा बावीस तारीख जानेवारीला भव्य दिव्य स्वरूपात आमच्या बदलापूर स्वरूपात पण आमदारांचा पण संकल्प आहे का आपण बदलापूर परिसरामध्ये दिवाळीच्या दिवाळी साजरी करू, अशा रू स्वरूपाचा उत्सव होणार आहे.
कथोरे साहेब पण साजरा करताय आमदार.
हां,
आमदार पण कथोरेच कर राम मंदिर सात महोत्सव
सतरा जानेवारी ते बावीस जानेवारी
सतरा ते बावीस आमदार साहेब सतरा जानेवारी ते बावीस जानेवारी या काळात राम उत्सव साजरा करणार आहेत.
सतरा जानेवारी ते बावीस
नावच घेत.
कीर्तन महोत्सव आयोजित केले आता किसन कथोरे यांच्याकडून काय सांगणार?
हां, किसन कथोरे हे आमच्या ह्या मुरबाड मतदारसंघामधील वारकरी संप्रदायासाठी एक आमचा आधारस्तंभ आहे आणि त्यांच्या या आमदार मंडळामध्ये त्यांनी वारकऱ्यासाठी जे काय अनमोल कार्य केलं आहे त्या कार्याबद्दल त्यांचे खूप खूप वारकऱ्यातर्फे आभार आहेत आणि सर्व वारकऱ्यांना त्यांचं अमोल सहकार्य लाभतं आणि आपल्या हिंदू राष्ट्राची परंपरा भगवा पताका वारकऱ्यासाठी त्यांच्या पाठीशी सबळपणे घेऊन ते उभे आहेत आणि आमचं सर्व वारकरी मंडळ त्यांच्या पाठीशी आहे. त्यांचा कृपा आशीर्वाद त्यांना सतत लाभावी ही आमची इच्छा आहे.
आमदार किसन कथोरे हे भाग
जे महोत्सव चालू केलेला आहे आमदार किसन शेठ कथोरे हे गेली एकवीस वर्षे झाली या कीर्तन महोत्सवाला. दोन हजार एकवीस म्हणजे एकवीस वर्षे चालू आवरत चालू आहे. आज चोवीसवा दोन हजार चोवीस साल आहे. किसन शेठ कथोरे निवल वारकऱ्यांसाठी वारकऱ्यांना चांगली परभणी मिळावी म्हणून हा कीर्तन महोत्सव साजरा करतात.
आमदार किसन कथोरे यांनी कीर्तन महोत्सवाच्या माध्यमातून हा भागवत संप्रदायाचा झेंडा फडकवत आहेत, तुम्हाला काय वाटतं?
राष्ट्रीय कीर्तन महोत्सव.
ते आता कीर्तन जे माननीय आमदार किसन शेठ कथोरे जे आहेत, हा जो त्यांचा उद्देशच असा आहे का जेणेकरून ही भागवत धर्माची पताका कशी उंचावेल आणि वारकरी संप्रदायाचा कसा मान होईल, कसा वा मान वाढेल, हेच त्यांचा उद्देश आहे. जेणेकरून वारकरी संप्रदाय कसा वाढेल आपल्या परिसरामध्ये, हेच त्यांचा एक उद्देश आहे.
प्रभू श्रीराम मंदिरांचं उद्घाटन आहे बावीसला, किसन कथोरे हेही श्रीराम महोत्सव साजरा करणार आहेत, त्याबद्दल काय?
हे जे आता राम मंदिर तयार झालेलं आहे आणि हा जो उत्सव आमदारांना एवढा आनंद झाला आहे या गोष्टीचा, जे का आज किती वर्षे राम मंदिर असं पडून होतं, आज योगीराज म मुख्यमंत्री तिकडचे विदर्भ याचे यू पीचे, त्यांनी हा सगळं घडवून आणला आणि आज राम मंदिर भव्य दिव्य असं उभं राहिलेलं आहे. आणि आमदारांना एवढा आनंद झाला आहे का सतरा जानेवारी ते बावीस जानेवारी इथे भव्य दिव्य असा उत्सव आमदारांनी इथे आयोजित केलेला आहे. हा कीर्तन महोत्सव पण त्याच माध्यम आहे जेणेकरून वारकऱ्यांना कसं पर्वणी मिळेल हाच उद्देश आहे त्यांचा. आणि त्या उद्देशात आज वारकरी भव्य दिव्य या पटांगणाने येत हजारोच्या संख्येने या प कीर्तन महोत्सवाला, राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाला उपस्थित असतात. पण ह्या कीर्तन महोत्सवामध्ये हा कार्यक्रम आम्ही घेणार होतो, आमदार साहेब घेणार होते, पण गर्दी खूप होईल, आम्हाला जागा तेवढी उपलब्ध नसल्यामुळे तो सतरा जानेवारी ते बावीस जानेवारी अशा ह्या कालावधीमध्ये हा राम मंदिराचा उत्सव साजरा करणार आहेत.
किती वर्षापासून सुरू आहे आणि किती वारकरी सहभागी होतात?
हे एकवीस वर्षे अवरोध चालू आहे. हजारोच्या संख्येने ह्या पटांगणामध्ये वारकरी येत आहेत.
तुमचे नाव?
मोहन महाराज शिंदे.
तुम्ही काय?
हा महोत्सव गेली काही वर्ष, वीस वर्षापासून हा महोत्सव आमदार किसन कथोरे साहेबांनी या बदलापूर पंचक्रोशीतील जनतेची नस ओळखली.
एकवीस एकवीस
ही जनता परमार्थिक आहे आणि यांना काय दिलं तर यांचा सार्थक होईल. तर कथोरे साहेबांनी आज परमार्थाची फार मोठी ठेवण आज या बदलापूर पंचक्रोशीला दिली आणि आज तागायत ती त्यांनी टिकून धरली आणि चांगल्या प्रकारे उत्तमोत्तम अशा प्रकारामध्ये तो कार्यक्रम दरवर्षी उत्साहाने आणि जल्लोषाने साजरा केला जातो. त्यात त्यांचे सर्व सहकारी मोहनबुवा शिंदे, नारायण पाटील,
मनोहर
मनोहर इरमाळी, अशोकबुवा जमदरे असे सगळे कार्यकर्ते त्यांच्या संपूर्ण या बदलापुरातील त्यांचे जेवढे कार्यकर्ते आहेत ते सगळे या कार्यक्रमाला झटून उभे राहतात.
सहकारी
आणि आम्हा वारकऱ्यांना अभिमान आहे कथोरे साहेबांचा की त्यांनी इतका मोठा कार्यक्रम साहेबांनी आज जल्लोषात दरवर्षीप्रमाणे साजरा करून आम्हाला एक पर्वणी दिली. त्याबद्दल आम्ही आपलंही आभारी आहे की आपण न्यूजच्या चॅनलद्वारे आमच्या या राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाला आज प ब जगामध्ये पसरवता, त्याबद्दल आपलेही आभार, कथोरे साहेबांचे आभार.
आमदार कथोरे हे भागवत धर्म
भागवत धर्माचा पताका झेंडा घेऊन कथोरे साहेब खूप पूर्वीपासूनच भागवत धर्माचा झेंडा घेऊन आमच्याबरोबर वारकरी संप्रदायाला घेऊन आज दिंडी सोहळा होतो आमच्या ब बदलापूर परिसराचा. त्या दिंडी सोहळ्यात पण ते आवर्जून उपस्थित राहतात आणि त्यांचं पूर्ण सहकार्य या वा दिंडी सोहळ्याला आणि आमच्या या परिसरातील वारकरी संप्रदायाला आहे, त्याबद्दल आम्हाला त्यांचा अभिमान आहे.
राम मंदिराचं उद्घाटन
बावीस जानेवारीला सतरा जानेवारीपासून जो राम मंदिराचा भव्य दिव्य असा कार्यक्रम होणार आहे, त्याबद्दल एक हिंदू हिंदू धर्मी धार्मिक म्हणून मला त्या गोष्टीचा खूप खूप अभिमान वाटतो.
सतरा.
आणि तिकडे आपल्याला तिकडे जायला जमणार नाही तर कथोरे साहेबांनी या बदलापूर परिसरामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि ती आपण आमच्यासाठी पर्वणी आहे आणि तो झालाच पाहिजे. तो हिंदू धर्माचा प्रत्येकाचा तो राम रामाविषयीचा म्हणजे आपला अभिमानच आहे ना तो, त्यामुळे तो झालाच पाहिजे. धन्यवाद.
तुमचं नाव?
माझं नाव दीप.